नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना टप्पा एक हा टप्पा एक पूर्णपणानं कामं संपवून बंद पडला. टप्पा दोनची कामं आणखीन हातात घेतलेली नाहीत, आपण आत्ता हातात घेतो आहे. टप्पा दोनला ज्यावेळेस जागतिक बँकेने मंजुरी दिली, ती मंजुरी आचारसंहितेच्या अगोदर मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपण या ठिकाणी मंजुरी दिली आणि त्याच्यानंतर लगेचच आचारसंहिता लागली. आणि नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेमध्ये जी गावं निवडण्याची प्रक्रिया आहे ती प्रक्रिया त्याला जागतिक बँकेने नियम घालून दिलेले आहेत. त्याची येणाऱ्या आठवड्यात बैठक होऊन दुसरा टप्पा नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेचा या ठिकाणी चालू होणार आहे. मागच्या काळामध्ये जी अर्धवट कामं नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेत पहिल्या टप्प्यामध्ये अर्धवट राहिलेली आहेत ती पूर्ण करायची का नाही करायची आणि नवीन किती गावं त्याच्यात घ्यायची या संदर्भातली एक बैठक खरं तर ही सचिव पातळीवरती सचिवांनी तो घ्यायचा, त्याच्यानंतर तो प्रस्ताव माझ्याकडे येतो. ते पुढच्या आठवड्यात आल्यानंतर आम्ही कसल्याही परिस्थितीमध्ये दहा जुलैच्या अगोदर नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना टप्पा दोन या ठिकाणी.
तर मंडळी, हे होते राज्याचे कृषी मंत्री. नुकतंच त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे की पोखरा टू चालू होणार आहे आणि पोखरा टू हा दहा जुलैच्या आतमध्ये तो पोखरा टू चालू करण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाची दुसऱ्या टप्प्यात अंमलबजावणी होणार आहे. त्या संदर्भातच प्रस्ताव देखील जागतिक बँकेला पाठवण्यात आला असून कर्ज मंजुरीची प्रक्रिया देखील अंतिम टप्प्यात असल्याचं सांगितलं जात आहे. या पार्श्वभूमीवर प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यात कोणत्या घटकाचा अंमलबजावणीवर भर दिला पाहिजे हे जाणून घेण्याचा भर देण्यात आला आहे. त्या अंतर्गत राज्यातील आत्मा प्रकल्प संचालकाशी पहिल्या टप्प्यात संवाद साधण्यात आला आहे. हवामान संवेदनशील गावामध्ये व्यावसायिक तसेच पीक पद्धतीला प्रोत्साहन त्या माध्यमातून आर्थिक समृद्ध हे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचे उद्दिष्ट आहे. प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात विदर्भ, मराठवाड्यातील काही गावाचा समावेश होता. यातूनच व्यापक परिणाम साधत असल्याने आता प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याची अंमलबजावणी केली जाणार आहे. याकरिता राज्यातील एकवीस जिल्ह्याची निवड करण्यात आल्याची माहिती प्रकल्पाच्या कृषी विद्यात्वाते विजय कोळेकर यांनी दिली. आता विदर्भातील अकरा तर मराठवाड्यातील आठ तसेच जळगाव आणि खानदेश, नाशिक अशा एकवीस जिल्ह्याचा यामध्ये समावेश आहे. या जिल्ह्यातून तब्बल सहाशे सहा हजार पाचशे गावाची निवड प्रकल्पासाठी करण्याचं प्रस्तावित आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे पोखरा टू चालू होणार आहे आणि यामध्ये ह्या गावाचा समावेश असणार आहे.